नमस्कार, मी सरिता पवार, NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. एकीकडे उन्हाचा पारा वाढत असताना दुसरीकडे डोंबिवली बदलापूर पाईपलाईन रोडवरील maharashtra औद्योगिक विकास महामंडळाच्या मोठ्या जलवाहिन्यातून बिनबोभाट पाणी चोरी होत आहे. डोंबिवली MIDCतील कंपन्यांना 27 गावे आणि इतर गृहसंकुले यांना पाणीपुरवठा करणाऱ्या 3 मुख्य जलवाहिन्यांना टॅपिंग करून सर्व्हिस सेंटर चालक पाणी चोरून वापरत आहे. नळ जोडण्यातून या ठिकाणी मनसोक्त पाण्याचा वापर होत आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया जात असून ग्रामस्थांना मात्र पाणी कमी दाबाने मिळत आहे. मुख्य जलवाहिन्यांवर केले टॅपिंग. डोंबिवली MIDCतील कंपन्यांना 27 गावे आणि इतर गृहसंकुले यांना पाणीपुरवठा करणाऱ्या 3 मुख्य जलवाहिन्यांना टॅपिंग करून सर्व्हिस सेंटर चालक पाणी चोरून वापरत आहे. कुणाचा आशीर्वाद? कोळेगावपासून ते अंबरनाथ MIDCला जोडणाऱ्या रस्त्यापर्यंतचा आढावा घेता 6 ठिकाणी सर्व्हिस सेंटर मोठ्या जलवाहिनीजवळ सुरू दिसले. हे कुणाच्या आशीर्वादाने चालतो असा सवाल उपस्थित होत आहे. वाढत्या उन्हात पाण्याचे दुर्भिक्ष ग्रामीण भागासह शहरात काही ठिकाणी जाणवत असताना दुसरीकडे मात्र पाणी चोरी जोरात सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. गेल्या वर्षी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अचानक टाकलेल्या छाप्यानंतर जाग आलेल्या यंत्रणांनी बदलापूर पाईपलाईन रोडवरील सर्व्हिस सेंटरवर कारवाईचा बडगा उगारला होता. वास्तव पाहता या मार्गावर सर्व्हिस सेंटर जोमात सुरू असून मंत्र्यांच्या छाप्यानंतर जागे झालेले प्रशासन आता झोपी गेले का असा सवाल उपस्थित होत आहे. ग्रामीण भागात कमी दाबाने पाणी येत असल्याची तक्रार होते. असाच प्रकार डोंबिवली MIDCतील कंपन्यांना 27 गावे आणि इतर गृहसंकुले यांना पाणीपुरवठा करणाऱ्या 3 मुख्य जलवाहिन्यांना टॅपिंग करून सर्व्हिस सेंटर चालक पाणी चोरून वापरत आहेत. तसेच कोळेगावपासून ते अंबरनाथ MIDCला जोडणाऱ्या रस्त्यापर्यंतचा आढावा घेता 6 ठिकाणी सर्व्हिस सेंटर मोठ्या जलवाहिनीजवळ सुरू दिसले. हे कोणाच्या कृपाशीर्वादाने चालतो असा सवाल उपस्थित होत आहे. परिसरातील हॉटेल, ढाबे, सर्व्हिस सेंटर चालक MIDCच्या पाईपलाईनच्या पाण्यावर अवलंबून आहेत. दरम्यान या परिसरातील अनेक व्यावसायिक जलवाहिन्यांना छिद्र पाडून त्यामधून 24 तास पाणी वापरत असून सद्यस्थितीतही मोठ्या प्रमाणात खुलेआम पाणी चोरी होत आहे. त्यामुळे पोलीस आणि MIDC अधिकाऱ्यांचे यावर नियंत्रण नसल्याचे स्पष्ट झालेले आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.